नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी मैदान येत्या एकवीस जूनला मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी आणि टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे विविध भागातून नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानाला खूप मजा येणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P three live आणि मैदानाचं बक्षीस स्वरूप देखील मित्रांनो चांगलं आहे. सर्वसामान्य आणि जनतेच्या मनातील मित्रांनो हे हिंदकेसरी मैदान आहे आणि नक्कीच मित्रांनो या मैदानात टॉपचे नंदी दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही फिक्स पैरे आणि काही संभावित पैरे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. काही टॉप पैरे फिक्स झाले ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगर शाकीर पठाण यांचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो बिंजोडचा बेताज बादशाह. आत्ताच झालेले गुरसले मैदानातील घोटच्या सर्जासोबत ज्याने एक नंबर केला असा आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि राजा ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. स्वतः मालकाने राहुलदा यांनी अपडेट दिले आहे की ही जोडी आपला पळताना दिसणार आहे. या आधी सुद्धा या जोडीने गुलाल घेतला आहे. तुफान असं स्पीड आहे मित्रांनो या जोडीला आणि मथुरसोबत आदत किंवा छोटा नंदी असला की मथुर मित्रांनो अजून तुफान पळतो. त्याच्यामुळे चांगला आणि टॉपचा पायरा या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा आदत किंग बाईजा. मित्रांनो ओपनचं मैदान असू द्या किंवा आदतचं मैदान असू द्या, कुठल्याही मैदानामध्ये जातोय त्या मैदानामध्ये एक नंबर करतोय, गुलाल घेतोय. तर मित्रांनो पेडगावला आदत मैदानामध्ये किंवा ओपनच्या मैदानामध्ये दोन्हीपैकी कोणत्याही मैदानामध्ये मित्रांनो बल बैजा पळू शकतो, त्याच्यामुळे तेवढी धमक आहे. आणि मित्रांनो बैजा जर ओपनच्या मैदानात पळला तर पायरा कोण, तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बैजा ही एवन जोड आपला पळताना दिसू शकते. मित्रांनो तुफान असा स्पीड आहे लखनला सुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या गुरसाले मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हरण्या आणि मित्रांनो या गुरसाले मैदानात सलग दोन नंबरचा मानकरी ठरला शिरसवडीची रायफल. मित्रांनो ही एवन जोडी आपल्या या पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसण्याची खूप शक्यता आहे, कारण मित्रांनो आत्ताच गुरसाले मैदानामध्ये गटाला, सेमीला आणि फायनलला या गाडीने जबरदस्त असं अंतर टाकलं होतं आणि फायनलला सुद्धा मथुर, घोटका, छोटा सर्जा आणि रायफल हरण्याने समान निकाल घेतला होता. त्याच्यामुळे मालकसुद्धा ही जोडी पळवण्याचा निश्चित विचार करतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच या मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या दोन नंदींची चर्चा आहे, जे दोन नंदी मैदानं गाजवतात असा एक टॉपचा पायरा कारुंड्याची आणबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अमित शेठ भाडले यांचा सलग नऊ मैदानातील एक नंबरचा मानकरी चिमण्या. मित्रांनो, ही एवन जोडी आपल्याला नक्कीच या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकते. मित्रांनो, टॉपचं स्पीड आहे. याच्या आधीसुद्धा या जोडीने एक नंबर केला आहे आणि दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो पब्लिकने किंवा मधून गाडी लागली तरी एकदम फिट पळतात. त्याच्यामुळे हा एक संभाव्यत आणि टॉपचा पायरा आपल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. कारुंडे एक्सप्रेस चिमण्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि चिमण्या. पुढील संभाव्यत आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ओळख असा शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांचा चालू सीझनचा बादशाह तेजा. मित्रांनो, प्रत्येकजण या मैदानात गुलालासाठी मित्रांनो संघर्ष करत असतो किंवा गुलालासाठी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, नानासुद्धा तेजाचं नियोजन टॉपचंच करतील. बुलट आणि तेजा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. तुफानाचा स्पीड लागेल मित्रांनो या सुद्धा गाडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आप आपला मित्रांनो दिसू शकतो एक टॉपचा नंदी. नक्की कोण तर करुणकरांचा राजा. मित्रांनो, करुणकरांचा राजा सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये चर्चेत असलेलं नाव. ही सुद्धा एवन जोडी दिसू शकते. कालच मित्रांनो भुंगासोबत राजाने मित्रांनो फायनलचा गुलाल घेतलाय. पब्लिकने जबरदस्ती गाड जबरदस्त गाडी ड्रायव्हिंग केली होती नानाने, परंतु दोन्हीसुद्धा नंदी ठाम पाळलेले होते. पब्लिकने जबरदस्त अशी गाडी पाळली होती. आणि मित्रांनो, घरनिकीचा राजासुद्धा दुखापतीतून आला आहे, परंतु मित्रांनो पहिल्यासारखाच पळ राजा दाखवतोय. त्याच्यामुळे ही सुद्धा एक टॉपची आणि एवन जोडी आपल्याला नक्कीच पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकते. दोन्ही नंदींमध्ये क्षमता आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्या या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय. मित्रांनो, ज्या नंदीचे मागचे एक दोन महिने खूप संघर्षात गेले मित्रांनो, असा पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूप सुंदर मित्रांनो मागच्या एक आठवड्याआधी जे मैदान झालं त्या मैदानात मित्रांनो तुफान असा कमबॅक केला आहे मित्रांनो. गुरसाले मैदानात देखील हरण्याला आणि रायफलला चांगली टक्कर दिली होती कॉकटेलने. पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये मित्रांनो कॉकटेल आला आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानात कॉकटेलचा पायरा कोण तर मित्रांनो मानगरकरांचा वादळ आणि कॉकटेल ही एक एवन जोडी आपल्याला नक्कीच या मैदानात दिसू शकते. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे मित्रांनो. याआधी सुद्धा मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला आणि पुन्हा एकदा ही जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते, कॉकटेल आणि वादळ. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, गुरसाले मैदानामध्ये ज्या जोडीने फायनलचा गुलाल घेतला असा साताऱ्याच्या आणबान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि बावधनकरांचा लक्ष्या. मित्रांनो अक्षरशः मित्रांनो या गुरसाले मैदानामध्ये गुलाल घेतल्यानंतर अक्षयदा जे बालमाचे मालक आहेत किंवा त्यांची टीम असेल सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. कारण बालमाला मित्रांनो चार महिन्यात या पायऱ्यांसाठी खूप अडचणी आल्या, तरीसुद्धा वाघाने करून दाखवलं. आणि नक्कीच पेडगाव हिंदकेसरी मैदान बोललं की बालमाचं नाव सर्वात जसं बकासूरचं नाव येतं तसंच त्याच्या भावाचं बालमाचं सुद्धा मित्रांनो नाव टॉपला येतं. त्याच्यामुळे मित्रांनो जसं मैदान जवळ आलं आहे तसं मित्रांनो बालमासुद्धा अजून फॉर्ममध्ये आला आहे. त्याच्यामुळे या गुरसाले मैदानातील देखील मित्रांनो ही जोडी पुन्हा एकदा आपल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकते, कारण चांगली जोडी पळते, दाट जोडी पळते, तुफान असा स्पीड लागतो जोडीला. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्मच्या मालकीन यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी त्याच्या जलवा. मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. मित्रांनो उर्मिलाताई यांची इच्छा आहे की लवकरच एक नंबरचा मान पटकून त्यासुद्धा हिंदकेसरी व्हाव्या. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो आपण बघतोय की महिलासुद्धा येत आहेत, तर ही उर्मिलाताई यांची इच्छासुद्धा मित्रांनो लवकरच पूर्ण होईल. आणि अर्जुनसुद्धा मित्रांनो, अर्जुनमध्ये धमक आहे, तो सुद्धा लवकरच पूर्ण करेल. त्याच्या गावचा जलवा आणि अर्जुन ही एक एवन जोडी आपल्याला नक्कीच या मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. आत्ताच कोरेगावचं हिंदकेसरी मैदान जलवाने गाजवलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जोडी आपल्याला पलताना दिसण्याची शक्यता आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला आणि एक टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, ज्या नंदीची हॅट्रिक मारण्याची पेडगाव हिंदकेसरीला हॅट्रिक होऊन सलग तीन वेळा हिंदकेसरी होण्याचं स्वप्न अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी बघत आहेत. असा अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा चालू सीझनमध्ये मित्रांनो सर्वात टॉपमध्ये पळणारा नंदी घोटचा छोटा सर्जा ही एवन जोडी मित्रांनो आपला शंभर टक्के या पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी यांची इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक करावी. बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो साथ द्यायला छोटा भाऊ आहेच, त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जोडी तुफान पळेल शंभर टक्के. मित्रांनो हा पायरा फिक्स झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत या मैदानातील काही फिक्स आणि संभावित पैरे. फिक्स पैरे अजून समजले तर अजून एक व्हिडिओ येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशाच अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की.